शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपण चालू केला आहे सलूनमधनं, रम्याच्या सलूनमधनं ब्लॉग चालू केला आहे. भेटूया आजच्या दिवसात काय काय घडामोडी होतात तुम्हाला बघायला भेटतील. असंच आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा. चला मित्रांनो, आपण चाललो आहे पेणला. पेणला जातो आहे आज. आपल्या एक बाप्पाचं एक काम करायचं होतं, त्यासाठी आपण आपल्या कारखान्यात चाललो आहे पेणला. तिथे गेल्यावर आपण भेटूया पेणला. बघू शकता आता आपण पोहोचलोय खारपाड्याला. खारपाड्यापर्यंत आपण आलोय, तर अजून थोडाच आम्हाला लांब जायचं आहे, ते म्हणजे आमच्या कारखान्यामध्ये. आम्ही तिथे गेल्यावर पण तुम्हाला भेटतो. पेणमध्ये पोचू. पेण नंतर आम्हाला जायचं आहे बोरजाला. बोरजामध्ये आमचा कारखाना आहे. नंतर मग आम्ही परत पेणला येऊ. आज आमची अशीच भटकंती आहे. बघा तुम्ही आमच्याबरोबर राहा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
बोल बाबा, काय बोलतो, जेवलास का? बोल.
काहीच मिनिटात आपण गणपतीच्या कारखान्यात पोहोचत आहे.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय, तर 2 मिनिटातच आपल्याला कारखाना भेटेल. मगातपासून वाईज नसेल पूर्ण याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, आम्ही पेनपर्यंत तुम्हाला फक्त रस्ते दाखवले, त्यासाठी आम्ही माफी मागतो. आता आपला इथे कारखाना आलेला आहे, कुणाल आर्ट्स म्हणून, तुम्ही बघू शकता. हे बघा कुणाल आर्ट्स. आता आम्ही या कारखान्यात चाललोय. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, बाजूलाच मंदिर आहे आणि इकडे एक मंदिर आहे. आणि आम्ही इथनं आता सरळ चाललोय, तो म्हणजे कारखान्याच्या इथे. कारखाना बंद आहे, सगळेजण जेवायला गेले असतील. तर आपण कारखान्यात गणपती ठेवूया आणि मग आपण निघूया. हा बघा, हा कारखाना आहे. आपण या कारखान्यात आलोय. आपण इथनंच गणपती घेतो या कारखान्यामधनं, तुम्ही बघू शकता. सगळे गणपती बाप्पा तुम्ही बघू शकता. आणि ही आपल्या कृष्णा ठाकूरनी बुक केलेला आहे, 3.5 फूट. आणि इकडे सगळे गणपती बाप्पा आहेत, सगळे गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आम्ही आलोय पेनमध्ये. तर पेन सिटीमध्ये आलोय. हे बघू शकता तुम्ही पेनची कमानी, ही वरती कमानी आहे पेनची. आणि इथनं आता आम्ही आतमध्ये चाललोय पेनमध्ये. पेन बघू शकता तुम्ही. तर आता इथे काहीतरी आपल्या मित्राचं काम आहे, ते काम आम्ही करू. ते करून झाल्यावर मग आम्ही तुम्हाला पुढे भेटू. अजून जेवायचं पण आहे आम्हाला. बघू आता मित्र काय खायला घालतोय. खायला घातला तर खाऊ, नाहीतर मग आपला नीट घरी जाऊ.
काय नाही,
आणि आपला डबा आहेच, मग तो संध्याकाळी खाऊ. हे बघा पेन, हा आहे पेन, हा आहे पेन, बघू शकता तुम्ही.
ड्रायव्हरचा पण दोन टाकू ना.
ते फेमस जिलेबी फाफडावाले ते बघा तिथं समोर आहेत. पेन बोलला तर पेनमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. जाम मोठा आहे पेन. आणि पुढं बस स्टॉप आहे. बस नुसत्या बस, इकडे बस आहे बघा, बस इकडे बस, तिकडे बस. आणि इथं समोर डेपो आहे, पेन बस डेपो. हा बघा पेनचा बस डेपो आता तुम्ही बघू शकता. जुना आहे, भरपूर जुना आहे, पण बस भरपूर इथलं कोकणातल्या बस, सगळ्या बस इथे येत असतात त्या बस डेपोमध्ये. आणि इथे रिक्षा स्टँड पण आहे, तुम्हाला जर कुठे जायचं असेल तर इथनं रिक्षा भेटतात तुम्हाला. भरपूर फेमस पेणमध्ये स्पॉट आहे. आणि इकडे पानटपरी आहे, ती पण फेमस आहे पेणमधली. आणि पेन पेन आम्ही पेणमध्ये आलोय, बघू शकता तुम्ही.
वीणा नाम आहे रे इथे.
पेण महानगरपालिका एंट्री गेली आतमध्ये.
चला मारा कलट्या.
आता आम्ही इथे गाडी लावतोय.
गाडी इथं नाही, गाडी पुढे लावून
नाही, आम्ही आता इथं कलट्या मारतोय आणि ते बाकीचे कामाला जातील कृष्णा.
कामाला ना गाडी लावून येतो.
तर आता आपण Veena restaurant and veg और नॉन व्हेज इथे एंट्री करतोय. आता इथे आम्ही जेवणार आहे. हे फेमस आहे, भरपूर जुनं हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही इथे लंच करतोय. तुम्ही जे ऑर्डर कराल ते मी खाईन, तुम्ही फक्त ऑर्डर करा.
व्हिडिओ प्रूफ घेतात का की काय ऑर्डर करते?
हां, तुम्ही ऑर्डर घ्या फक्त, जे तुम्ही खायला द्याल ते. हा कॅटलॉग आहे, तुम्ही इथं काय मागवाल ते मी खाईन.
तो काय मागवतो बघ, तो काय देईल बघ.
वडापाव दिला तर वडापाव पण खाईन. तुमचा मित्र बघू शकता लाजतोय, दर टायमी लाजतो कॅमेऱ्यात यायला.
अंदर काय
आणि आता आम्ही इथं पापड खाऊन झालेला आहे.
मसाला पाव, मसाला पाव सोडून त्याला काय
आता मसाला पापड संपला आमचा. आता बघूया, हे बघा मसाला पापड. तर आता आम्ही चिकन थाल्या मागवल्यात, बघू कशा येतात त्या आणि कशी चव आहे ह्या हॉटेलची. या मित्रांनो जेवायला या. आपण मागवला आहे प्रॉन्स कोळीवाडा आणि आमलेट. थोड्या वेळात आपल्या प्लेट पण येतील, त्या पण तुम्हाला दाखवतो.
आणि बॉटल पण
आणि तुम्ही पण या जेवायला, आम्ही जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता आमचा जेवण आलेलं आहे आणि तुम्ही या सगळ्यांनी जेवायला.
थांब होऊ दे पूर्ण.
आणि इकडे बघा, इकडे रोटी आहे, इकडे भाकरी आहे आणि आम्हाला दोघांना अजून काय आलेलं नाही आहे.
चपात्या बाकी आहे.
काय नाही येईल, वाट बघतो आम्ही. हे बघा जेवण आलं आपल्याला, चपाती आहे आणि इकडे चिकन आहे. या सगळ्यांनी जेवायला. इकडे आपला मित्र पण बसतोय आता जेवायला. जेवण झाल्यावर आम्ही तुम्ही सगळ्यांना भेटतो.
श्रावण नाही का तुला श्रावण?
नो या जेवायला. आता आम्ही मस्तपैकी जेवतो आणि नंतर मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, आत्ताच आमचं जेवण करून झालंय, आता आम्ही निघतोय. तर बघूया आता आम्ही कुठं फिरतोय ते तुम्हाला दाखवतोच. जेवण झालं आमचं इथं करून, मस्त जेवण होतं, पोट भरून जेवलो. आता आम्ही या हॉटेलमधनं निघतोय. आता आपण पेणच्या मार्केटमध्ये आलोय. मार्केट बघू शकता, भरपूर मोठा मार्केट आहे पेणचा. सगळ्या गोष्टी इथे भेटतात. इथे भाजी आहे, इकडे फुलं बिलं भरपूर दुकान आहे तिथे पेणच्या मार्केटमध्ये. रक्षाबंधन आलाय आणि राख्या बघू शकता. आपण पेणच्या मार्केटमध्ये आहे.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी पेनमधनं. पेनमध्ये भरपूर आम्ही आज फिरलो, आमचं काम होतं ते झालं. आता आम्ही भेटतो डायरेक्ट तुम्हाला मोपाड्यात जाऊन.
अर्धाच काम झाला.
आणि पेनमधनं आम्ही पेनला आता बाय बाय करतो आणि इथं निघतो. आज लय गरम झाला आम्हाला आणि पेनमध्ये होतो आम्ही. बघा अजून आता इथनं निघतोय आणि आम्ही चाललो मोपाड्यामध्ये. आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते पण आम्हाला कळवा. आज आपण गणपती बाप्पाच्या कारखान्यात गेलेलो, त्यानंतर पेनमध्ये आलो, पेनचा मार्केट फिरलो, पेनमध्ये भरपूर ठिकाणी फिरलो, पेनमध्ये जेवण पण केलं. कसं एकदम स्वादिष्ट जेवण होतं पेनमधल्या त्या हॉटेलमधलं, मस्त जेवण लागलं, तिथं खाल्लं. तुम्ही पण व्हिजिट करा, एक नंबर जेवण आहे तिथे.
वीणा रेस्टॉरंट,
आणि वीणा रेस्टॉरंट म्हणून नाव आहे त्या हॉटेलचं. चांगलं जेवण, 1900 कितीतरी सालचं जेवण आहे, 69 सालचं तो हॉटेल, एवढा जुना हॉटेल आहे पेनमधला, मस्त हॉटेल होता.
1969.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. या तुम्ही आपले ब्लॉग बघता, तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर माझ्या ब्लॉगसाठी प्लीज करून लाईक करा फक्त.
क्या कर रहा है,
आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
किधर आया?
ओके, बाय बाय, शब्बा खैर, गुड नाईट.